Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी मित्र, मी विजय जाधव आपलं एसव्हि Organics या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. आपण आज चोंढाळा, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गावी एका तुतीच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर या अ, तुतीच्या प्लॉटला एस व्ही ॲग्रो सोल्युशनचे एस व्ही नावाचं फ्रुटर हे वापरले गेलेलं आहे. तर ते, अ, त्या अ, खताचे अ, यांना कसे रिझल्ट आले ते आपण यांच्याकडनं जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण त्यांचा परिचय करून घेऊ. तर दादा, तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव सिद्धेश्वर परमेश्वर थोटे, अ, गाव राहणार चोंडाळा.
बर
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस झिरो एक सत्याऐंशी बहात्तर.
बर तर तुम्ही ह्या तुतीच्या प्लॉटला फ्रुटर नावाच्या एकरी किती बॅग वापरल्या होत्या?
एकरी दोन बॅग,
एकरी दोन बॅग वापरल्या होत्या.
पन्नास किलो.
अं, तर दोन बॅग वापरल्यानंतर अं, तुम्हाला याच्यामध्ये काय बदल झाल्यासारखे दिसते तुमच्या तुतीच्या प्लॉटमध्ये?
अ, तुतीला खत टाकल्यानंतर कलर आला आणि पाण्याची रुंदीकरण वाढली आणि फुटवे पण भरपूर झाले.
हम्म. तर आपण बघू शकता शेतकरी मित्र, ही फुटव्याची संख्या आहे, तसेच ही काडीची अं, जाडी पण चांगली झालेली आहे. तसेच आपण जर बघितलं तर यांच्या म्हणण्यानुसार जो पानाचा जी रुंदी आहे ती रुंदी पण ही जर बघितलं आपण तर माझ्या हे पहा, तळ हातापेक्षाही जास्त याची रुंदी झालेली आहे. तर असं यांना रिझल्ट आलेला आहे. तर मला एक सांगा, तुमच्याकडे तुतीचं किती क्षेत्र आहे, किती याच्यावर लागवड केलेली आहे?
अ, पाच बाय अडीच,
पाच बाय अडीच वर लागवड केलेली आहे. आणि किती एकरामध्ये आहे?
अडीच एकर,
अडीच एकर टोटल आहे. तर आपण हा या प्लॉट मध्ये उभा आहे, तर हा प्लॉट किती एकराचा आहे?
अ, दीड एकर.
हा प्लॉट दीड एकराचा आहे. तर इथे एकरी तुम्ही अं, म, दोन बॅगा म्हणजे पन्नास किलो फ्रुटर इथं वापरलेला आहे.
हो,
तर त्याचा रिझल्ट तुम्हाला असेल. बरं, तुम्ही आता जो एखादा प्लॉट तुमचा अं, आणखी आहे म्हणता, तर तिथं तुम्ही फ्रुटर वापरलेला आहे का?
नाही नाही,
तिथं वापरलेलं नाहीये. तर शेतकरी मित्र, आपण जिथं फ्रुटर वापरलेलं नाहीये तर तोही प्लॉट तुम्हाला मी दाखवतोय. चला या माझ्यासोबत. तर शेतकरी बंधूंनो, आपण या यांच्याच दुसऱ्या तुतीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे की अं, जिथे यांनी फ्रुटर हे खत वापरलेलं नाहीये. तर आपण तिथे अं, बघूया की तिथं काय आहे. तर शेतकरी मित्र, तुम्ही बघू शकता इथे आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊया की इथं काय नेमका तिकडचा आणि इकडचा फरक आपण त्यांच्याच कडनं जाणून घेऊ. तर अं, दादा, मला तुम्ही सांगा, तुमच्याच प्लॉटमध्ये तुम्हाला तिकडे आणि इकडे काय बदल वाटतो?
तिथल्या पाल्यामध्ये रुंदीकरण खूप झालेले आहे.
हा,
इथला पाला अ, रुंदीला खूप कमी आहे आणि इथं फुटवा पण कमी आहे आणि पाल्याला कलर पण नाही.
अच्छा, म्हणजे इथं फुटव्याची संख्या जी आहे ते बघू शकता शेतकरी मित्र, इथं फुटव्याची संख्या पण कमी आहे.
पाला काढून
आणि जो अं, जसा तो जे- प्लॉट आहे काळुंखीवरती प्लॉट आहे, तसा इथं काळुंखीवर नाही आहे. तर हा दोन्ही प्लॉटमध्ये बदल आहे. तर अं, मला एक सांगा दादा, तुम्ही तुमच्या परिसरामध्ये भरपूर तुती उत्पादक शेतकरी आहे, तर अं, त्या अं, शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता की हे खत वापरायला पाहिजे की नाही वापरायला पाहिजे?
हो. हे खत शंभर टक्के वापरायला पाहिजे. हे खताचे रिझल्ट खूप छान आहे.
या खताचे रिझल्ट खूप छान आहे. नेम- म्हणजे तुम्हाला जर वाप तुम्हाला तर समजा वापरून सनी फायदा झाला, तुम्ही समाधानी आहे, तर इतर शेतकऱ्यांनाही तुम्ही असं सांगू शकता की अं, एकदा वापरून बघावं, यां- त्यांना पण रिझल्ट येईल.
फरक हो. खत वापरून बघा एकदा, तुम्हाला पण रिझल्ट येईल. हो,
धन्यवाद दादा, आपण मु- मुलाखत दिल्याबद्दल.
thank you.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.